नमस्कार, Royal Marathi यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत की कुसुम सोलर योजनेच्या माध्यमातून 3 HPसाठी तुम्हाला किती पैसे या ठिकाणी द्यावे लागणार आहे. चला तर ह्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत 3 HP 5 HPसाठी किती या ठिकाणी पेमेंट आपल्याला बघावं लागतं. सर्वप्रथम आपण काय करू, लाईव्ह तुम्हाला या ठिकाणी 3 HPसाठी किती पैसे भरणार आहे तुम्ही या ठिकाणी ऑनलाईन पेमेंट वगैरेचे सगळे प्रोसेस या ठिकाणी तुम्ही बघू शकता. चला तर सर्वप्रथम कोणी Royal Marathi यूट्यूब चॅनलवर नवीन असेल तर लवकर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर सर्वप्रथम तुम्ही प्ले स्टोअरवरती जाऊन ह्या ठिकाणी महावितरण या ठिकाणी हे जे ॲप्स आहे हे तुम्हाला डाउनलोड करून घ्यायचं आहे. डाउनलोड केल्याच्या नंतरला जो लॉग इन वगैरे व्यवस्थितरित्या ह्या ठिकाणी टाकून घ्यायचं आहे. त्याच्यानंतरला या ठिकाणी ॲप्लिकेशन डिटेल्स या ठिकाणी तुम्हाला दाखवत आहे, तर या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करून घ्यायचं आहे. आता ज्या व्यक्तीचं ह्या ठिकाणी तुम्ही बघू शकता अशा प्रकारचा इंटरफेस हा ओपन होईल. जो व्यक्ती ज्याला कुसुम सोलर योजना या ठिकाणी भेटणार आहे तर ह्या ठिकाणी त्या व्यक्तीचं नाव तुम्हाला ह्या ठिकाणी दाखवणार आहे. त्याच्यानंतरला जो ॲप्लिकेशन नंबर तुमचा आहे तो ॲप्लिकेशन नंबर तुम्हाला ह्या ठिकाणी दाखवणार आहे. त्याच्यानंतरला मोबाईल नंबर, त्याच्यानंतरला तुमचा ॲड्रेस, त्याच्यानंतरला आधार नंबर आणि त्याच्यानंतरला कास्ट कॅटेगरी या ठिकाणी तुम्हाला दाखवणार आहे. त्याच्यानंतरला ह्या ठिकाणी तुमच्या पंपाची कॅपॅसिटी वगैरे किती आहे, तर याकडे 3 HPची आहे, त्याच्यानंतरला DC किंवा 5 HP 7 HPचं या ठिकाणी आहे. आता या ठिकाणी तुम्ही बघू शकता 3 HPसाठी आपल्याला 11,586 रुपये ह्या ठिकाणी भरायचे. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता एवढं पेमेंट आपल्याला 3 HPसाठी हे भरावं लागणार आहे. त्यावेळेस आपल्याला 3 HP हा कुसुम सोलर योजनेच्या माध्यमातून आपल्याला भेटणार आहे. आणि ज्या व्यक्तीने अजून या ठिकाणी जे ॲप्स इन्स्टॉल केले नसेल, प्ले स्टोअरवर जाऊन तुम्ही लवकरात लवकर इन्स्टॉल करा आणि तुम्ही 5 HPसाठी किती अमाऊंट तुम्हाला भरायचे किंवा 7 HPसाठी किती पैसे तुम्हाला या ठिकाणी भरायचे हे तुम्ही तुमच्या मोबाईलच्या सहाय्याने चेक करू शकता. आता 3 HPसाठी सर्वांना या ठिकाणी 11,486 रुपये या ठिकाणी तुम्हाला भरायचे. चला तर ह्या ठिकाणी व्हिडिओ आवडलाच असेल, आता या ठिकाणी नेक्स्टवाल्या व्हिडिओमध्ये या ठिकाणी ऑनलाईन प्रोसेस कशी करायची, ऑनलाईन पैसे कसे भरायचे ही माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेण्याचा प्रयत्न करूया. तसेच कोणी नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.